राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमच्या घरात भिंत आहे आणि त्या भिंतीसोबत आपल्याला सोपे व्यायाम करायचे आणि ती भिंत तुम्हाला वजन कमी करून देणार आहे, तीच भिंत तुम्हाला बारीक करणार आहे आणि तीच भिंत तुम्हाला स्लिम बनवायला, फिट बनवायला खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. बघा, तुमच्या घरातली भिंत आणि इतके सारे फायदे जे आपल्याला माहीतच नाही. तर मग आपण आज काय करूया, आपल्या घरातल्या भिंतीसोबत उभं राहून सोपे व्यायाम करायचे. भिंतीसोबतचे हे व्यायाम तुम्हाला पोट कमी करायला मदत करणार आहे आणि कंबर कमी करायला खूपच मदत करणार आहे. आपल्या घरातले घरात हे व्यायाम करून आपल्याला पूर्णपणे स्लिम व्हायचे मित्रांनो. तर अजिबात टाइम वेस्ट नाही करूया, लगेच जाऊया आपल्या भिंतीसोबत पहिला व्यायाम करायला. आपल्याला पहिला व्यायाम घ्यायचा आहे आणि पहिला व्यायाम आपल्या भिंतीसोबत आपल्याला घ्यायचा आहे. आरामशीर उभं राहायचंय आणि व्यायाम करायचा आहे. आता त्याच्यासाठी करायचं काय, तुमची टेरेसची भिंत असो, बेडरूमवाली भिंत असो, हॉलवाली भिंत असो, बाल्कनीवाली भिंत असो, कोणत्याही भिंतीसोबत काय करायचंय, ह्या पद्धतीनं उभं राहायचंय, डिस्टन्स घ्यायचा आहे आणि डिस्टन्स घेऊन दोन्ही हातांना ह्या पद्धतीनं तुम्हाला समोर घेऊन उजव्या साईडला जाऊन भिंतीला टॅप करायचंय, परत डाव्या साईडला जाऊन भिंतीला टॅप करायचंय. राहायचं एकाच जागी उभं आहे तुम्हाला, तुमचे पाय एकाच जागी स्थिर राहतील, टर्न होईल, ट्विस्ट होईल ते फक्त तुमचं कंबर. हे बघा, या पद्धतीनं व्यायाम एकदम सोपा आहे, जो तुम्हाला कंबर, पोट बारीक करण्यासाठी मदत करणार आहे. हे व्यायाम तुम्हाला करायचे मित्रांनो कमीत कमी 40 वेळा, 20-20 सेट घ्यायचे आणि तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा, या पद्धतीने उभं राहायचंय, दोन्ही हातांना समोर घ्यायचंय, तर फक्त मागे जाऊन भिंतीला लावायचंय, परत पुढे यायचंय. 1, 40 वेळा करायचंय, 20-20 सेट घ्या. 2, फक्त तुमचं कंबर ट्विस्ट होईल. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचं पोट कमी व्हायला, त्याचबरोबर तुमचं कंबर कमी व्हायला आणि त्याचबरोबर तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला हे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम इतके सोपे आहेत जे तुम्हाला करता येतील आणि केल्यानंतर रिझल्ट पण त्याच पद्धतीनं भेटणार आहे. यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला पूर्ण भिंतीला पूर्णपणे चिपकून उभं राहायचं. तुमची पाठ, तुमचं बॅक, तुमचं पूर्णपणे हिल खालचं भिंतीला टेकलेलं राहील आणि हात ह्या पद्धतीनं तुम्हाला भिंतीला लावायचा आहे. भिंतीला लावून काय करायचं, दुसरा हात तुम्हाला पूर्णपणे दुसऱ्या हाताला लावायचा आहे. हे बघा, उभ्या उभ्याच, हे बघा ट्विस्ट कुठं भेटणार आहे, पोटाला आणि कमरेला. हे बघा या पद्धतीने लावायचं आहे आणि दुसरा हात तुम्हाला फक्त घेऊन जायचा आहे. फिराल फक्त तुमचं कंबर, बाकी पाय तुमचे एकाच जागी उभे राहतील. व्यायाम एकदम सोपा आहे मित्रांनो, जो कोणालाही करता येईल अशा पद्धतीचा आहे. हे बघा, आणि तुम्हाला रिझल्ट पण याचे नक्की भेटणार आहे. व्यायाम सोपा आहे, 50 वेळा घ्यायचा आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता डावा हात आपण भिंतीला ठेवू आणि उजवा हात त्याच्यापर्यंत न्यायचा. हे बघा, फक्त ट्विस्ट होईल ते तुमचं कंबर राहील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आरामशीर हे व्यायाम करायचे तुम्हाला आणि आरामशीर तुमचं वजन पण कमी होऊन जाणार आहे. घरातल्या भिंतीसोबत तुम्हाला खूप रिझल्ट भेटणारा व्यायाम आहे मित्रांनो. आता याच्यातच मी तुम्हाला पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचं, फक्त पाय थोडेसे पुढे आणायचे, पाय एकदम सरळ, दोन्ही तुमचे टो आहे पायाचे, जे पायाचा अंगठा आहे आणि पायाचे बोट एकदम सरळ राहतील. आणि तुम्हाला काय करायचंय, फक्त सरळ बसून भिंतीला थोडासा टेका लावायचा आहे, जो स्क्वॅट होईल, जो भिंतीचा स्क्वॅट घ्यायचा आहे आपल्याला. हा भिंतीचा स्क्वॅट तुम्हाला मांड्या कमी करायला मदत करेल, पोट कमी करायला मदत करेल. मोठ्यानं मोठं जो फॅट तुमचा जमा आहे पोटातला तो कमी व्हायला हा व्यायाम खूप मदत करणार आहे. काहीच नाही, हे बघा ह्या पद्धतीनं तुम्ही बसता, फक्त भिंतीला टेका लावून तुम्हाला ह्या पद्धतीनं बसायचंय. काउंट करू शकता तुम्ही, टायमर लावू शकता, तुम्ही काहीही करू शकता, फक्त तुम्हाला ह्या पद्धतीनं बसायचंय. हे बघा, हातांना वरती घ्यायचं असं ह्या पद्धतीनं, असं सपोर्ट नाही घ्यायचा आहे किंवा असं नाही घ्यायचंय, काहीच नाही, फक्त समोर घ्यायचंय आणि तुम्हाला काउंटिंग करू शकता किंवा तुम्ही टायमर पण लावू शकता, your choice. पण ज्यावेळेस तुम्ही याला टेका लावून बसाल ना तर त्याच्या सगळ्यात जास्त तुमचा मांड्या आणि बेलीवरती ताण येणार आहे. पाय एकदम डिस्टन्स सेम घ्यायचा आहे, पाय सरळ आणि गुडघे पण सरळ आणि हे बघा ह्या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्ही 10 10चे काउंट करू शकता, 20 20चे काउंटिंग करू शकता. असं 10 10 10 इन्क्लूड करता जितकं तुम्ही होल्ड कराल स्वतःला भिंतीसोबत तितकं तुमचा फॅट कमी होणार आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सगळ्यात जास्त ताण पडतो तो मांडी आणि बेली. घरातले घरात हे नक्की ट्राय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो, सगळ्यात जास्त तुमच्या मांड्यांची चरबी आणि पोटाची चरबी ती कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. व्यायाम खूप सोपे सोपे आहेत जे तुम्हाला घरातले घरात रिझल्ट देणारे आहे मित्रांनो. फक्त थोडं डाएट वरती लक्ष द्या. डाएट स्ट्रिक्टली जर केलं तर तुम्हाला याचा 100% रिझल्ट भेटणार आहे. आपल्या घरातलीच भिंत आहे आणि घरातच तुम्हाला हे व्यायाम करून तुमचं वजन कमी करायचंय, तुमची चरबी कमी करायची आणि रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल मित्रांनो. करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.